शाळेला सध्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे आईसोबत भुईमुग काढण्यासाठी अवनी टेकाळे वय वर्ष दहा ही मुलगी आईसोबत गेलेली. शेताच्या बांधावर अचानक खेळत असताना पुढे काय घडलं ते पहा. मिळालेल्या माहितीनुसार सध्या जिल्ह्यामध्ये भुईमुग काढण्याचा जोर सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी ग्रासून गेलाय. पिकाचं नुकसान होऊ नये त्यामुळे भुईमुग पिकाची काढणी तातडीनं सुरू आहे. परभणीच्या माळसोन्ना येथे शेतामध्ये भुईमुग काढण्यासाठी अवनी ही दहा वर्षीय मुलगी आपल्या आईसोबत गेली होती. भुईमुग काढण्याच्या शेजारीच अवनीच्या चुलत काकाच्या शेतामध्ये घराचं बांधकाम चालू होते. बांधकामाच्या शेजारी शौचालयासाठी सेफ्टी टँक बांधण्यात आला होता. त्याच्यात पाणी देखील पूर्णपणे भरलेले होते. अवनी ही बांधकामाच्या शेजारी खेळत होती. मुलगी खेळत असल्याचे पाहून आई देखील भुईमुगाच्या शेंगा काढण्यात दंग राहिली. सायंकाळची वेळ झाली. आईला अवनी कुठे दिसत नव्हती. आवाज दिला तरी तिचा काही प्रतिसाद मिळाला नाही. बांधकामाशेजारी खेळत असल्याने आई त्या बांधकामाच्या आसपास अवनीला शोधू लागली. मात्र तिथे अवनी दिसलीच नाही. पण तिची चप्पल मात्र तिथे आढळून आली. चप्पल पाहून आईने एकच हंबरडा फोडला. आरडाओरडा सुरू झाल्यानंतर आजूबाजूचे शेतकरी आणि मुलीचे चुलत आजोबा तेथे आले. त्यांच्यासोबत आलेल्या सालगड्याच्या मदतीनं हौदातील मुलीला बाहेर काढण्यात आलं. तात्काळ तिला रुग्णालयात नेण्यात आलं. तपासादरम्यान डॉक्टरांनी अवनीला मृत घोषित केलं. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. अवनीच्या दुर्दैवी मृत्यूनंतर जिल्ह्याभरात हळहळ व्यक्त करण्यात येते.